तब्बल 360 किलो वजनाचे त्रिशूळ नागपूर येथील हरिहर सेवा मंडळाकडून औंढा नागनाथ येथील नागनाथास अर्पण. मंदिरात उत्साहात पूजा अर्चा. भारतातील आठव्या ज्योतिर्लिंगाचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेल्या औंढा नागनाथ येथील आठवे ज्योतिर्लिंग श्री नागनाथास नागपूर येथील हरिहर सेवा मंडळाच्या वतीने तब्बल 360 किलो वजनाचा त्रिशूळ आज दिनांक 25 एप्रिल शुक्रवार रोजी दुपारी 12:45 वाजेदरम्यान नागनाथास अर्पण केला आहे. मंदिरात त्रिशूळ दाखल होताच मंदिराचे पदसिद्ध सल्लागार आमदार संतोष बांगर, मंदिराचे अध्यक्ष तहसीलदार हरीश गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिर संस्थांकडून त्रिशूळाची पूजा अर्चा करून आरती करण्यात आली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष साहेबराव देशमुख, मंदिराचे अधीक्षक वैजनाथ पवार, व्यवस्थापक सुरेंद्र डफळ, गार्ड प्रमुख बबन सोनने, महंत राजूगिरी महाराज, मंडळाचे अध्यक्ष विजय डहाके, उपाध्यक्ष पंकज अबादे, सचिव अजय गवळी, मंदिराचे कर्मचारी कृष्णा पाटील, प्रदीप जोशी, मुकेश पडोळे, मंचक सोळंके, जगदेव दिंडे, गणेश जगताप, संजय मोरे, नितेश देशमुख, प्रवीण गोबाडे, भगवान शिंदे, देवा देशमुख, दशरथ राठोड, नागेश माने, नवनाथ देशमुख, अर्चना राऊत यांच्यासह भाविक भक्तांची उपस्थिती होती.